माझ्या सर्व विश्वातील आणि भारतातील बंधू भगिनीनो, मी आपल्याला आणखीन एक तत्वबोध तो सांगणं आवश्यक वाटतो म्हणून मी सांगतो. आता पौर्णिमा गेली आणि पौर्णिमेनंतर महालय हे सुरू झाले, यालाच आपण महाळ म्हणतो मराठी भाषेत. तर हे महाळ आता सुरू झाले. हे महाळ काय प्रकार आहे? तर माणूस म्हणतो एकदा कंटाळलो, या कलियुगात जगायची इच्छा नाही, ह्या संसाराच्या व्यापानं ताणतणावानं नकोस असं जीवन वाटलं, एकदा कवा मरतोय. अरे मेल्यानंतर सुद्धा मुक्ती लगेच मिळत नाही. मेल्यानंतरच्या मृत्यूनंतर जरी जगा विश्वात आहे आणि ते कुणाला कळलेलं आहे, कोणी सांगायला आलाय का, अशी चर्चाही लोक करणारे आहे. पण तुम्ही जर पुराणं वाचलीत, 18 पुराणं, तर त्याच्यात आहे स्कंद पुराण आहे, गरुड पुराण आहे. गरुड पुराणामध्ये या म्हाळांचा उल्लेख आलेला आहे आणि हे मृत्यूनंतरचं जग त्यात सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे की बाबा माणसाचा ध्येय माणसानं टाकला म्हणजे पिंड नष्ट झालं, पण आतला आत्मा ईश्वर आहे, तो अमर आहे. तो काय असतो, तो पुन्हा ब्रह्मांडात कुठला तरी जीव धारण करतो आणि कर्मानुसार आपल्याला कुठला तरी ध्येय प्राप्त होतो, अशी संकल्पना आहे. त्याप्रमाणे असे 84 लाख योनी जन्म आहेत असं मानलं गेलेलं आहे. आणि 84 लाख योनीच्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकायला नको म्हणून सत्कर्मानं माणसानं मोक्षाकडे जायसाठी भक्ती आणि अन्य प्रकार परमेश्वर देव या संकल्पना आणलेल्या आहेत. आणि देव या संकल्पनेतच अनेक माणसाच्या विचाराप्रमाणे अनेक धर्म निर्माण झाले, पंथ निर्माण झाले. सगळ्यांची ध्येयवाट परमेश्वर म्हणजेच हे पर्यावरण ईश्वर देव आहे, त्याच्यातच हे पिंड तयार होतं आणि ते ब्रह्मांडातच विलीन होतं. ज्यावेळी ते ब्रह्मांडात ध्येय जायचा प्रयत्न करतो त्याला लोक मृत्यू म्हणतात. आणि हा मृत्यू आपल्याला आला की तो मृत्यू कसा येतो, तर परमेश्वर म्हणजे शंकर सर्वासुरा विश्वाचा ताता आहे. हा शंकर, त्याचा मुलगा वीरभद्र, आणि त्या वीरभद्रानं स्वर्गामध्ये ही देव राहतात. स्वर्गामध्ये तो वीरभद्र चित्रगुप्ताची नेमणूक करतो आणि तो चित्रगुप्त पृथ्वीवर जन्मलेल्या मानवाच्या सर्व कर्माची नोंद वहीमध्ये नोट करतो. आता कसं आपण ह्या जगामध्ये कॉम्प्युटरवर सगळं घेतो, तसं पाप पुण्याच्या सर्व गोष्टी कर्मात ज्या येतात त्या चित्रगुप्तवरती लिहून ठेवतो आणि मृत्यूनंतरच्या जगात याची नोंद घेतली जाते. त्यामुळं त्याची नोंद घेण्यासाठी वर असणारी यंत्रणा मी आपल्याला सांगतोय. शंकरदेव न्यायनिवाड्याला बसतात, वीरभद्र समोर येतात, वीरभद्र चित्रगुप्ताला बोलवतात, चित्रगुप्त संपूर्ण नोंद काढतो आणि मग हा ध्येय तिथंपर्यंत जाण्याची प्रोसेस कशी आहे. घरात हा ध्येय संपला की लोक बोंबाबोंब करतात, रडतात आणि बायको तरी छाती बडवून घेते आणि घराच्या चौकटीपर्यंत ओढत येते तो देह टाकलेला पकडण्यासाठी. तिथून तो देह बाहेर नेला जातो, त्याला स्नान घालण्यात येतं, त्याला त्याचे वस्त्र पांढरा अंगावरती टाकून त्याच्या सगळ्या प्रकारची वैकुंठापर्यंत म्हणजे अगदी स्मशानभूमीपर्यंत, शंकर स्मशानातच त्याचं स्थान आहे, तिथंपर्यंत नेण्यासाठी मित्र येतात. बायको चौकटीपर्यंत येते, मित्र घाटापर्यंत येतात. घाटावरती तिथं त्या देहाचं दहन केलं जातं. दहन केल्यानंतर तो देह तो तिथून पुढे यम नेतात, यम नेतात कुठंपर्यंत? स्वर्गापर्यंत. आणि तिथंही वर यंत्रणा राबवण्यासाठी हा न्यायनिवाडा चौकात चाललेला असतो. तिथं पाप पुण्याचा न्यायनिवाडा होतो. पण हा देह काढण्यापूर्वी शंकर मात्र गणपतीला विचारतो. गणपतीनं सांगितल्याशिवाय कोणाचाही ध्येय वरती यम न्यायला येत नाही, वरून यम पृथ्वीवर खाली घ्यायला येत नाही. मग गणपतीनं आज्ञा केली शंकराला की मग यमाला शंकर पाठवतो, त्याचा ध्येय काढून घेऊन ये आणि मग आपल्याला मृत्यू येतो. आणि मग पुढं ही अशी यंत्रणा दहनापर्यंत झाली की यम तिथून गणापर्यंत घेऊन जातात. गण त्या न्यायनिवाडात शंकर वगैरे तिथे बसले असतात, चित्रगुप्त, वीरभद्र, तिथं तो देह जातो, आत्मा जातो आणि तिथं त्याचा न्यायनिवाडा होतो. त्यावेळी शंकर म्हणतात काढाऱ्याची कुंडली न्यायनिवाड्याची, पाप पुण्याची. आणि मग चित्रगुप्त ते वाचायला लागतो आणि मग त्याचं पाप पुण्य तिथं त्यांच्या निवाड्यात कळलं की मग शंकर म्हणतात याचं पुण्य किती आहे, पाप किती आहे, किती टक्के काय, याचा बोध घ्या. मग त्या ठिकाणी सांगितलं तर याचं पुण्य 5% आहे, 55%, 95% पाप आहे. मग त्या आत्म्याला विचारतात तू काय भोगणार, पहिलं पुण्य भोगणार की पाप? तो म्हणला बाबा पापच जास्त आहे माझं आणि पापाच्या वेदना एवढ्या दुःखप्रय आहेत की त्या मला इतक्या बोचणार आहेत, त्या अनेक प्राचीन ग्रंथात त्याची वर्णन आलेले आहेत, मी तर ते आपल्याला सांगत नाही. ज्या इतक्या प्रचंड वेदना आहेत त्या मला भोगता येणार नाहीत आणि त्या भोगण्याच्या नादात माझं चांगलं पुण्य मला कळायचंच नाही, तेव्हा पुण्य 5% आहे तेवढंच मी घेतो, म्हणून पहिलं पुण्य भोगतो तो असा आत्मा म्हणतो. आणि मग पापाचा भाग बाजूला ठेवून पुण्याच्या भागात त्याला स्वर्गात सोडलं जातं. स्वर्ग एक अशी अप्रतिम कल्पना आहे, परमामाधवी सौंदर्य, सर्वार्थानं परिपूर्ण, जिथं काही दुःख विसरूनच जातं आणि सुखाची परमावधी आपल्याला प्राप्त होते. त्या पद्धतीने स्वर्गाचं वर्णन आहे. म्हणून स्वर्गात तो 5% जातो आणि बाकी सगळा नरकात त्याचा भाग येतो. नंतर त्याच्यातनं मग कुठल्या तरी योनी मिळाली की खाली पृथ्वीवर येतो. मग काहीतरी साप, मुंगी, प्राणी, काय त्याचं कर्म असेल त्याप्रमाणे ईश्वर त्याला तो देह देतात आणि पुन्हा तो देह धारण करतो. म्हणून मृत्यूनंतर माझं सगळं संपलं, मुक्त झालो, ही कल्पना तुम्ही घेऊन आज पृथ्वीवर हा माणसाचा देह घेऊन जगत असताना कर्मशुद्ध ठेवा, म्हणजे आपल्याला 84 लाख योनीमध्ये जावं लागणार नाही आणि पुण्यकर्मानं स्वर्गाकडे नाही, स्वर्गाकडे जाता येईल आणि स्वर्गाकडे जरी गेलो तर हळूहळू मोक्षाकडे जाण्याचा मार्ग तरी मिळेल. कलियुगात काय आपल्याला देव होता येणार नाही, मानव म्हणून तरी सत्कर्मानं जगूया, हे मला यातनं सांगायचं आहे. मृत्यूनंतरचं जग आहे याची थोडक्यात आपल्याला कल्पना द्यायची होती. माझ्या वाचनात आलं होतं, मी काय स्वर्गातनं जाऊन तुम्हाला सांगायला आलो नाही, पण कुठेतरी वाचलंय, जे वाचलंय ते तुमच्या पुढे ठेवलंय. यातनं मला एवढंच सांगायचं की कलियुगात सद्बुद्धी राहत नाही, म्हणून सद्बुद्धीनं शुद्ध कर्म ठेवा आणि पुण्याचं कर्म वाढवा. त्याचा परिपाक मृत्यू झालेल्या माणसाचं आपले पूर्वज, आई वडील, आजा आजी, पंजोबा या सगळ्या मृत आत्म्यांचं स्मरण करायचं आणि त्यांना भोजन द्यायचं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायची. ही प्राणीमात्रावरची पृथ्वीवरच्या कल्पना असल्यामुळं स्वर्गातल्या आपल्या आत्म्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा या कल्पनेनं हे महाल पूजला जातो आणि नैवेद्य घरावरती ठेवून कावळ्याने तो शिवल्यानंतर इतरत्र लोकांना भोजन देऊन त्यांच्या स्मरणात भोजन गोडजोड देऊन त्यांचं पुण्यस्मरणाचा आशीर्वाद घेण्याचा हा प्रयत्न म्हणजे पंधरवडाचा हा महाल. एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.